मंडळी, एकदा एक साधू महाराज होते. भगवंताच्या कृपेने जेव्हा जेव्हा त्यांना भूक लागत असे तेव्हा अन्न आपोआप त्यांच्या समोर प्रकट होत असे. ते अन्न प्रसाद समजून भक्तिभावाने स्वीकार करत आणि दिवसभर देवाचे भजन करत असे. एक दिवस सकाळी साधू महाराज जागे झाले, पण आज त्यांच्या समोर अन्न ठेवलेले नव्हते. ते मनात म्हणाले, थोड्या वेळात भगवंत नक्कीच पाठवतील. ते वाट पाहत राहिले. वेळ जात होता, भूक वाढत गेली, पण प्रसाद काही आला नाही. शेवटी त्यांचा धीर सुटला आणि ते अन्न शोधायला बाहेर निघाले. रस्त्यात ते एका गृहस्थाच्या घरी गेले. साधू नम्रपणे म्हणाले, दादा, थोडं अन्न मिळालं तर बरं होईल. गृहस्थाला साधूंवर दया आली आणि त्याने दोन भाकऱ्या दिल्या. साधूंनी आशीर्वाद दिला आणि निघाले. थोडं पुढे गेल्यावर त्या घराचा कुत्रा त्यांच्या मागे आला आणि भुंकू लागला. साधूंना वाटलं, बहुतेक यालाही भूक लागली असावी. त्यांनी एक भाकरी त्याच्याकडे फेकली. कुत्र्याने ती लगेच खाल्ली. साधू पुढे निघाले, पण कुत्रा पुन्हा भुंकत त्यांच्या मागे चालू लागला. मग त्यांनी दुसरी भाकरीही त्याला दिली, तरी सुद्धा कुत्रा थांबला नाही. आता मात्र साधूंना राग आला. ते म्हणाले, अरे निर्लज्ज कुत्र्या, तुझ्या मालकाच्या घरून दोन भाकरी मला मिळाल्या आणि दोन्ही मी त्या तुलाच दिल्या, तरी सुद्धा तू माझ्यावर भुंकतोय. तेवढ्यात कुत्रा जणू बोलू लागला, निर्लज्ज तुम्ही आहात की मी? मी दोन दिवसांपासून उपाशी आहे. माझा मालक मला नेहमी वेळेवर अन्न देत नाही, तरीही मी त्याचं घर सोडून कुठेही जात नाही. आणि भगवंताने तुमची फक्त एक दिवस परीक्षा घेतली आणि तुम्ही लगेच दुसऱ्याच्या दारात गेले. हे ऐकून साधू महाराजांचे हृदय थरथर कापू लागले. त्यांना आपली चूक उमगली. जेव्हा ते आपल्या आश्रमात परतले तेव्हा त्यांनी पाहिले, भगवंताने पाठवलेले अन्न तिथे आधीच ठेवलेले होते. भगवंत फक्त त्यांच्या धैर्याची आणि विश्वासाची परीक्षा घेत होते. या कथेचा मुख्य संदेश असा आहे की विश्वास आणि संयम हीच भक्तीची खरी परीक्षा असते. साधूंना आयुष्यभर भगवंतावर पूर्ण विश्वास होता, पण जेव्हा एक दिवस अन्न मिळाले नाही तेव्हा तो विश्वास डगमगला. दुसरीकडे कुत्र्याला नेहमी अन्न मिळत नव्हते, तरी सुद्धा तो आपल्या मालकावर निष्ठावान राहिला. ही कथा आपल्याला शिकवते की भगवंत उशीर करतात, नकार देत नाहीत. कठीण काळ हा शिक्षा नसून परीक्षा असते. विचार आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.